आनंदाच्या वातावरणामध्ये सर्वच लीडर ग्रेट आणि अतिशय सुंदर असे एक्सरसाइज करतायत. भारत देशाला अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि नक्कीच आपण त्या सलामी देण्यासाठी, आपल्या जवानांसाठी, आपल्या देशासाठी नक्कीच ही आनंदाची गोष्ट आहे. बघू शकतायत, अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण स्वतंत्र झालेलो आहोत. अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आपल्याला स्वातंत्र्य मिळून. त्यावेळेस इंग्रजाच्या हुकुमशाहीखाली, दडपशाहीखाली आपण आपला हा भारत देश, भारतातील सर्व सदस्य जगत होते, परंतु आज आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. एक दिवस आपल्या देशासाठी, एक दिवस आपल्या आरोग्यासाठी, एक दिवस आपल्या जवानांसाठी, एक दिवस आपल्या किसानांसाठी अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये सलामी द्यायची आहे. ग्रेट आहात, अतिशय सुंदर आणि अमेझिंग करतायत. त्याचबरोबर ग्रेट लीडर आहेत वैशाली दैतुले मॅडम, अतिशय छान आणि अमेझिंग बघू शकताय. खूप सारे आजारांचं माहेरघर घेऊन आलेल्या वैशाली दैतुले मॅडम आज ते आनंदी जीवन जगतात. स्वातंत्र्य दिन आनंदाच्या वातावरणामध्ये, उत्साहामध्ये एन्जॉय करतायत. नक्की ते सुद्धा ग्रेट आहेत. बघू शकताय, आपलं आरोग्य जर चांगलं नसेल तर आपण जीवनामध्ये हॅपी राहू शकत नाही. दुःखाच्या छायामध्ये जीवन जगणाऱ्या ग्रेट लीडर वैशाली दैतुले मॅडम यांना पुन्हा एकदा आनंदी जीवन जगण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. त्याचबरोबर ग्रेट लीडर आहे सुचिता पवार मॅडम, अर्चना डगे मॅडम, अतिशय छान आणि उत्कृष्ट असे एक्सरसाइज करतायत. जोडीना आणि गोडीना अमेझिंग, सर्वच लीडर ग्रेट करतायत. त्याचबरोबर उज्ज्वला जाधव मॅडम अतिशय छान आणि अमेझिंग करतायत. बघू शकताय, प्रत्येक लीडर अतिशय छान आणि सुंदर अशा पद्धतीने ड्रेस कोड आणि नक्कीच एन्जॉय करत आपलं आयुष्य बदलण्याचा प्रयत्न करतायत. ग्रेट लीडर आहेत प्राजक्ता भुजबळ मॅडम, अतिशय सुंदर आणि अतिशय जबरदस्त असं एक्सरसाइजला मॅडमनी सुद्धा सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच ते सुद्धा आनंद घेत आहेत या फॅमिलीमध्ये येऊन. नक्कीच सर्वच लीडर ग्रेट असं आनंद घेण्याचा प्रयत्न करतायत. त्याचबरोबर मनीषा नांदे मॅडम अमेझिंग, खूप छान करतायत. अतिशय जबरदस्त आणि अमेझिंग अशा पद्धतीने मॅडमनी सुद्धा एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर ग्रेट लीडर आहे स्नेहा गायकवाड मॅडम, मुक्ता कदम मॅडम अतिशय उत्कृष्ट आणि अमेझिंग एक्सरसाइज करतायत. आनंदाच्या वातावरणामध्ये छान असे एक्सरसाइज करतायत. त्याचबरोबर शैला निकुम मॅडम आहेत, खूप छान करतायत, जबरदस्त आणि अतिशय सुंदर. त्याचबरोबर ग्रेट लीडर आहेत अलका पवार मॅडम, अतिशय छान आणि सुंदर अशा पद्धतीने एक्सरसाइज करतायत. भाग्यश्री येवतीकर मॅडम आहेत, खूप छान करतायत, अतिशय जबरदस्त आणि अनबिलेबल. सर्वच लीडर ग्रेट करतायत. तेजस्वी थिटे मॅडम खूप छान करतायत, अतिशय जबरदस्त आणि अमेझिंग. आशा जाधव मॅडम खूप छान करतायत. अंकिता गोटे मॅडम अतिशय सुंदर आणि अमेझिंग. सविता पाटील मॅडम आहेत उदगीर मधून, अतिशय उत्साहामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये छान असे एक्सरसाइज करतायत. कांचन कोकरे मॅडम खूप छान, अतिशय सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज, अनबिलेबल, खूप छान पद्धतीने सर्वच लीडर ग्रेट एक्सरसाइज करतायत. तृप्ती जगताप मॅडम आहेत, खूप छान proper exercise, proper dress code आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने मॅडमने सुद्धा एक्सरसाइजला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर ग्रेट लीडर सोमनाथ वाडेकर सर आणि अरुणा वाडेकर मॅडम खूप छान आणि अमेझिंग. सुनीता महाराणा मॅडम खूप छान करतायत, अतिशय जबरदस्त आणि अनबिलेबल. रेखा जाधव मॅडम मधुरा जाधव मॅडम आहे, रेखा जाधव मॅडम, त्याचबरोबर विजय जाधव सर अतिशय सुंदर आणि अमेझिंग. सर्वच लीडर ग्रेट करतायत अतिशय उत्साहामध्ये आणि सर्वच लीडर ग्रेट असं प्रॉपर ड्रेस कोड आणि देशाला सलामी देण्यासाठी सज्ज झालेले सर्वच लीडर ग्रेट आहात. आनंदाच्या वातावरणामध्ये सर्वच लीडर छान आणि सुंदर अशा पद्धतीने एक्सरसाइज करतायत. खूप सुंदर. तिरंगी झेंडा आहे देशाची शान, तिरंगी झेंडा आहे देशाची शान आणि आपल्याला जाळून टाकायचे देश शहरातील घाण या म्हणीप्रमाणे नक्कीच आपलं स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी प्रयत्न करायचा आहे बॉस. खूप सुंदर आणि जबरदस्त असे एक्सरसाइज करतायत. ग्रेट लीडर, ग्रेट गुरु Meera Bahir madam, Priyanka Bansode madam, Manisha Patekar madam अतिशय छान आणि सुंदर. कल्पना गिरिंजे मॅडम सुद्धा आहेत, अतिशय छान करतायत. मेघा वाघमारे मॅडम खूप सुंदर आणि जबरदस्त. शोभा रसाळ मॅडम वयाच्या पंचावन्नव्या वर्षी सुद्धा छान आणि सुंदर असे एक्सरसाइज करतायत, खूप छान. सुवर्णा जगताप मॅडम आहेत, अतिशय सुंदर आणि जबरदस्त. ग्रेट गुरु राजाराम बहिर सर सुद्धा आहेत, अतिशय छान आणि सुंदर अशा पद्धतीने ते सुद्धा एक्सरसाइज करतायत. अनबिलेबल सर्वच लीडर. प्रियंका देवडे मॅडम आहेत, ते सुद्धा अतिशय सुंदर आणि जबरदस्त असे एक्सरसाइज करतायत. सर्वच लीडर अतिशय छान आणि सुंदर अशा पद्धतीने एक्सरसाइज करतायत आणि ग्रेट आहात. अतिशय छान. सर्वांनी जम्पिंग जॉब करायची, पायाची गती वाढवायची, स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी प्रयत्न करायचे, कारण हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही बॉस. तर बघू शकताय देशाचं महत्व काय आहे. अनेक देव तरी देश हा एकच आहे, अनेक जाती तरी देश हा एकच आहे, अनेक धर्म तरी देश हा एकच आहे आणि अनेक भाषा तरी देश हा एकच आहे. अशा असा हा निराळा निरनिराळ्या रंगाने बहरलेला भारत देश, सगळ्यांना सामावून घेणारा माझा देश आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच आपल्या भारत देशाचा अभिमान वाटणं अत्यंत गरजेचे. सुंदर आणि छान असं आपल्या देशाचं चित्र आहे आणि नक्कीच भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नक्कीच आपण त्याचा आनंद आणि उत्साहामध्ये एन्जॉय करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर खूप छान करताय, सुंदर आणि जबरदस्त असं एक्सरसाइज करताय सर्वच लीडर अमेझिंग. तर बघू शकतायत उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. तर बघू शकताय हाय इंटेन्सिटी वर्कआउटला ग्रेट लीडर अतिशय सुंदर अशा पद्धतीने सुरुवात केलेली आहे. डाव्या हाताचा कोपरा उजव्या पायाच्या गुडघ्याला टच झाला पाहिजे अशा पद्धतीने स्टेप घेतलेले आहे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नत नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला.
तर बघू शकताय, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आझादीची गाथा, त्यांच्या चरणी ठेवतो माथा. या म्हणीप्रमाणे नक्कीच भारत देशाला सलामी देण्यासाठी अतिशय उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत एन्जॉय करत आपण पंचेचाळीस मिनिटं हा सेशन पूर्ण करणार आहोत. त्यामुळे कोणी न थांबता न थकता पंचेचाळीस मिनिटं या फॅमिलीशी जोडून राहायचे, नक्कीच आयुष्य बदलणार आहे.
Harsh Dikshit Farrukhabad
खूप छान करताय, जबरदस्त आणि अमेझिंग.
Farrukhabad.
तर सर्वच लीडर ग्रेट आहात, खूप छान करतायत, अमेझिंग. पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत great leader Suchita Pawar madam, Archana Dhege madam. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty. Amazing, अतिशय सुंदर. Archana Dhege madam, Suchita Pawar madam. Next step आपले ग्रेट लीडर दाखवतील अतिशय छान आणि सुंदर अशा पद्धतीने. Great leader Kalpana Girinje madam, Priyanka Bansode madam, Manisha Patekar madam. Next step दाखवलेले खूप छान आणि तिरंगी दे-, देशाचा झेंडा नक्कीच बघू शकताय. त्यांचं ड्रेस कोड अमेझिंग आणि खूप छान. प्रत्येकाने पाहायचे, प्रॉपर अशा पद्धतीने फॉलो करायचे, एन्जॉय करत एक्सरसाइज करायचे. बघू शकताय पंचवीस पंचवीस स्टेप आणि त्यानंतर पन्नास स्टेप असं आपलं छान एक्सरसाइज आहे. कोणी थांबायचं नाही बॉस, आपलं आयुष्य बदलण्याचा प्रयत्न करायचा, आनंदाच्या वातावरणामध्ये छान असे एक्सरसाइज करायचे, जबरदस्त. पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत great leader Vaishali Dahipile madam. बघू शकतायत याच वैशाली दहीपिले मॅडम आहेत. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वतःचं आयुष्य छान आणि सुंदर बनवत आहेत. नक्कीच बघू शकतायत भूतकाळ हा दुःखाच्या छायेमध्ये होता, परंतु या फॅमिलीमध्ये आले आणि आनंदी जीवन जगतायत. अतिशय सुंदर आणि जबरदस्त. दहा वर्षापासून आजारी असलेल्या, आजारांचं माहेरघर घेऊन आलेल्या वैशाली दहीपिले मॅडम आज त्यांना उभारी मिळालेली आहे आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाचं जीवन ते जगू शकतायत, आनंदी जीवन जगू शकतायत. खूप छान करतायत, अतिशय सुंदर आणि अमेझिंग. सर्वच लीडर ग्रेट आहात. नेक्स्ट स्टेप आपले ग्रेट लीडर चेंज करतील. नेक्स्ट स्टेपसाठी आपण जाणार आहोत ग्रेट लीडर कॅमेरा ऑन करायचे आणि बघू शकताय नेक्स्ट स्टेपसाठी आपण जाणार आहोत. अतिशय छान अशा पद्धतीने नेक्स्ट स्टेप दाखवत आहेत. प्रत्येक सदस्य अतिशय उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये बघू शकताय. उजव्या हाताचा पंजा डाव्या पायाच्या गुडघ्याला टच झाला पाहिजे अशा पद्धतीने एक्सरसाइज करतायत. Great leader Priyanka Bansode madam, Manisha Patekar madam, Kalpana Girinje madam, Megha Waghmare madam, Pratiksha Jagtap madam, Suvarna Jagtap madam, Suvarna Shobha Rasal madam, त्याचबरोबर प्रियांका देवरे मॅडम आहेत. खूप छान करतायत. ग्रेट गुरु राजाराम बैरसर सुद्धा अतिशय सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज. सर्वच लीडर आनंदाच्या वातावरणामध्ये छान असे एक्सरसाइज करतात.
पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत. ग्रेट लीडर आहेत जोडीना आणि गोडीना अतिशय उत्कृष्ट एक्सरसाइज करणारे great leader Sneha Gaikwad madam, Mukta Kadam madam. पन्नास स्टेप करायचे आहेत. खूप छान आणि अतिशय सुंदर करताय, एन्जॉय करत एक्सरसाइज करतायत आणि बघू शकतायत अतिशय छान आणि नक्कीच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याबद्दलचा आनंद त्यांच्या मनामध्ये आहे आणि नक्कीच तो आनंद आणि एन्जॉय करत अतिशय छान असे एक्सरसाइज करतायत. Great leader Sneha Gaikwad madam, Mukta Kadam madam अतिशय उत्साहामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये जबरदस्त एक्सरसाइज अतिशय छान बघू शकताय. सर्वांनी एन्जॉय करत एक्सरसाइज करायचे बॉस. नेक्स्ट स्टेप आपले ग्रेट लीडर चेंज करतील. बघू शकताय नेक्स्ट स्टेप दाखवलेले आहे खूप छान पद्धतीने. ग्रेट लीडर आहे कल्पना गिरिंजे मॅडम, मेघा वाघमारे मॅडम खूप छान पद्धतीने नेक्स्ट स्टेप घेत आहेत अतिशय उत्साहामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये छान एक्सरसाइज. प्रत्येक नवीन सदस्याने पाहायचे एक साईड पंचवीस स्टेप, अपोजिट साईड पंचवीस स्टेप आणि त्यानंतर पन्नास स्टेप, असं सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करायचा. पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत. ग्रेट लीडर आहे प्राजक्ता भुजबळ मॅडम. अतिशय छान आणि जबरदस्त ड्रेस कोड आणि प्रॉपर असे एक्सरसाइज करणाऱ्या ग्रेट लीडर प्राजक्ता भुजबळ मॅडम. आनंदाच्या वातावरणामध्ये छान exercise. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty. Amazing, खूप छान Prajakta Bhujbal madam, amazing. Next step आपले great leader Megha Waghmare madam, Pratiksha Jagtap madam change करताय. बघू शकताय ज्या साईडचा पाय तुम्ही वरती घेताय त्या साईडचा हात दोन्ही साईडने फिरवायचा, अशा पद्धतीने एक्सरसाइज करायची. अतिशय उत्साहामध्ये एक्सरसाइज करायची, आनंदाच्या वातावरणामध्ये एक्सरसाइज करायची. टेन्शन घेऊन कोणी एक्सरसाइज करणार नाही. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल आयुष्य उगाचच उद्ध्वस्त. तर टेन्शन घेऊन एक्सरसाइज करायची नाही, आनंदाच्या वातावरणामध्ये एक्सरसाइज करताय. ग्रेट, खूप खूप छान. मनीषा पाटेकर मॅडम, प्रतीक्षा जगताप मॅडम, मेघा वाघमारे मॅडम अतिशय सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज, खूप छान. तर पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत. ग्रेट लीडर आहेत, अतिशय छान आणि सुंदर एक्सरसाइज करतायत, अमेझिंग करताय. पन्नास स्टेप बघू शकताय. Great leader Manisha Nande madam खूप सुंदर आणि जबरदस्त, अतिशय उत्साहामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये छान असे एक्सरसाइज बघू शकताय. आपलं आरोग्य जर चांगलं राहिलं तर नक्कीच आपण आनंदाच्या वातावरणामध्ये एक्सरसाइज करू शकतो आणि नक्कीच आपलं आयुष्य बदलल्यानंतर नक्कीच एन्जॉय सुद्धा करू शकतो. ग्रेट लीडर आहेत मनीषा नांदे मॅडम, अतिशय छान आणि प्रॉपर एक्सरसाइज खूप सुंदर जबरदस्त करतायत. अनबिलेबल. नेक्स्ट स्टेप आपले ग्रेट लीडर चेंज करतात.
प्रत्येक सदस्य अतिशय छान सुंदर असं एक्सरसाइज करतोय, आनंदाच्या वातावरणामध्ये एक्सरसाइज करतोय. प्रत्येकाने पायाच्या आणि स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करायचा. नेक्स्ट स्टेप दाखवत आहेत, बघू शकतायत अतिशय सुंदर आणि अमेझिंग असं स्टेप घेतलेले आहे मॅडमने. खूप छान पद्धतीने प्रत्येक सदस्य ग्रेट एक्सरसाइज करतोय, जबरदस्त. बघू शकताय दोन्ही हाताचं क्लॅपिंग आपल्या पायाच्या खाली झालं पाहिजे अशा पद्धतीने स्टेप घेतलेले आहे. तर कोणी गडबड करू नका, नक्कीच आपलं आयुष्य छान बनवण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट स्टेप सुद्धा दाखवत आहेत, बघू शकताय पंचवीस स्टेप, एका साईडचे पंचवीस, दुसऱ्या साईडचे पंचवीस आणि त्यानंतर पन्नास स्टेप. असं छान आणि सुंदर असं एक्सरसाइज करायचे बॉस, जबरदस्त करतायत, अतिशय सुंदर असं एक्सरसाइज करतायत, अनबिलेबल. तर पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत ग्रेट लीडर उज्ज्वला जाधव मॅडम. अतिशय छान आणि सुंदर असे एक्सरसाइज आनंदाच्या वातावरणामध्ये पन्नास स्टेप पूर्ण करणार great leader Ujjwala Jadhav madam. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine and thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty.
Mix by D J Rishi.
Amazing. Next step आपली ग्रेट लीडर चेंज करते. नेक्स्ट स्टेप नेक्स्ट स्टेप दाखवत आहेत अतिशय सुंदर आणि अमेझिंग. नेक्स्ट स्टेप बघू शकतायत अमेझिंग अशा पद्धतीने great leader Meera Bhair madam, Manisha Patekar madam, Megha Waghmare madam यांनी बघू शकतायत दोन्ही हाताचे कोपरे एका पायाच्या म्हणजे डाव्या पायाच्या गुडघ्याला टच झाला पाहिजे अशा पद्धतीने स्टेप आहे. प्रत्येकाने पाहून घ्या, नक्कीच आयुष्य बदलण्याची संधी आहे, तर त्या संधीचं सोनं करायचं. सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचे सोने करा. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, काही जण मोती उचलतात तर काही जण फक्त आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे, फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे महत्वाचे आहे बॉस. अतिशय सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज करतायत, अतिशय छान. प्रत्येकाने प्रॉपर एक्सरसाइज करायचे बॉस, अमेझिंग आणि अतिशय उत्साहामध्ये एक्सरसाइज करायचे. पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत. सोमनाथ वाडेकर सर आहेत त्यांच्याकडे, अरुणा वाडेकर मॅडम, सोमनाथ वाडेकर सर. अतिशय सुंदर आणि amazing. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty. Amazing, खूप छान. Somnath Wadekar sir, Aruna Wadekar madam. Next step आपले ग्रेट लीडर चेंज करते. अतिशय सुंदर आणि अतिशय छान अशा पद्धतीने आनंदाच्या वातावरणामध्ये छान असे एक्सरसाइज करताय सर्वच लीडर. अमेझिंग. बघू शकताय दोन्ही हात एकमेकांमध्ये पकडायचे आहेत, त्याचबरोबर आपल्या डोक्याच्या वरून आपल्या हाताचा कोपरा पायाच्या गुडघ्याला टच झाला पाहिजे अशा पद्धतीने स्टेप आहे. यामुळे साईडच्या फॅट कमी होण्यास मदत होणार आहे.
पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत ग्रेट लीडर तृप्ती जगताप मॅडम यांच्याकडे. अतिशय सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज करतायत तृप्ती जगताप मॅडम. अमेझिंग, अनबिलेबल, खूप छान पद्धतीने पन्नास step. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty. Amazing, खूप छान, जबरदस्त. नेक्स्ट स्टेप आपले ग्रेट लीडर चेंज करणार आहेत. सर्वांनी प्रॉपर एक्सरसाइज करायची बॉस. कोणी थांबणार नाही, कॅमेऱ्याच्या समोर कोणी यायचं नाही. प्रॉपर एक्सरसाइज करायची. पंचेचाळीस मिनिट प्रॉपर एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करायचा. बघू शकताय डाव्या हाताचा कोपरा दोन्ही पायाच्या गुडघ्याला टच झाला पाहिजे, अशा पद्धतीने स्टेप आहे. प्रत्येकाने प्रॉपर एक्सरसाइज करा, नक्कीच आयुष्य सुंदर बनणार आहे बॉस. यानंतर कांचन कोकरे मॅडम, तुम्ही रेडी राहायचे. अतिशय सुंदर आणि अमेझिंग एक्सरसाइज करतायत. ग्रेट लीडर आहे कांचन कोकरे मॅडम. अतिशय सुंदर आणि जबरदस्त. प्रत्येकाने पाहायचे, स्वतःमध्ये बदल करायचे. एक साइड पंचवीस स्टेप, अपोजिट साइड पंचवीस स्टेप, अशा पद्धतीने पंचवीस पंचवीस आणि त्यानंतर पन्नास स्टेप. असं छान आणि सुंदर एक्सरसाइज करायचे boss. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five. अतिशय सुंदर आणि जबरदस्त. पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत ग्रेट लीडर कांचन कोकरे मॅडम. अतिशय छान. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty. अतिशय सुंदर कांचन कोकरे मॅडम. नेक्स्ट स्टेप आपले ग्रेट लीडर सुवर्णा जगताप मॅडम, त्याचबरोबर प्रियंका देवडे मॅडम आणि कल्पना गिरिंजे मॅडम यांनी बघू शकतायत. अतिशय छान आणि अमेझिंग एक्सरसाइज केलेला आहे. खूप सुंदर. बघू शकतायत उजव्या हाताचा पंजा डाव्या पायाच्या पंजाला टच झाला पाहिजे, अशा पद्धतीने स्टेप घेतलेले आहे. खूप छान करतायत, जबरदस्त.
अतिशय उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये सर्वच लीडर नेक्स्ट स्टेप दाखवलेले खूप छान पद्धतीने. अतिशय जबरदस्त next step. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four and twenty five. पन्नास स्टेप मंगल मांडेकर मॅडम, पन्नास स्टेप. अतिशय सुंदर अशा पद्धतीने पन्नास step. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty. अतिशय सुंदर नेक्स्ट स्टेप आपले ग्रेट लीडर चेंज करतील. अतिशय छान आणि अमेझिंग अशा पद्धतीने नेक्स्ट स्टेप घेतलेले आपल्या ग्रेट लीडरने बघू शकताय. प्रत्येकाने पाहायचे. अतिशय छान आणि अमेझिंग एक्सरसाइज करताय, खूप सुंदर असे एक्सरसाइज करताय. कोणी टेन्शन घेऊन एक्सरसाइज करणार नाही बॉस. आणि नक्कीच आपलं आयुष्य बदलण्याची संधी मिळाली, या संधीचं सोनं करायचे.
खेलते हैं बेखबर अपने लहू से होलियां।
या सर्वांनी बांबू घ्यायचंय, बांबू वर्कआउटला सुरुवात करायची. सर्वांनी बांबू घ्यायचंय बॉस. प्रत्येकाने पाहायचे, बांबू सोबत ठेवायचे. आपलं आयुष्य बदलण्याची संधी मिळाली, त्या संधीचं सोनं करायचे बॉस. बॉडीला स्ट्रेचिंग देण्यासाठी बांबू वर्कआउट महत्वाचं आहे आणि खूप छान पद्धतीने पूर्ण करायचा आहे तो सुद्धा. अतिशय छान आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने ग्रेट गुरु राजाराम बहिर सर, मीरा बहिर मॅडम आणि कल्पना गिरिंजे मॅडम यांनी स्टेप दाखवलेले खूप छान पद्धतीने बघू शकतायत. दोन्ही हातामध्ये बांबू पकडायचे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप सुंदर करतायत, अमेझिंग. सर्वच लीडर ग्रेट करतायत, अतिशय सुंदर करतायत, अमेझिंग. नेक्स्ट स्टेप सुद्धा दाखवलेले खूप छान पद्धतीने. कोणी थांबायचं नाही बॉस, प्रॉपर एक्सरसाइज करायची. यानंतर आपण सर्वांना स्पॉटलाइट घेणार आहोत. सर्वांनी रेडी राहायचंय. अतिशय सुंदर अशा पद्धतीने एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करायचा आहे बॉस.
सर्वच लीडर ग्रेट आहात आणि अतिशय सुंदर असे एक्सरसाइज करतायत, अमेझिंग करतायत, खूप छान पद्धतीने, अतिशय जबरदस्त. सर्वांना स्पॉटलाइट आपण घेणार आहोत. Great leader doctor Smita Tayde madam खूप छान करतायत, अतिशय सुंदर असे एक्सरसाइज करतायत. जालिंदर आढाव सर खूप छान करतायत, अमेझिंग करतायत. विजय जाधव सर, रेखा जाधव मॅडम खूप छान करतायत, अतिशय सुंदर करतायत, अमेझिंग करतायत. आशा जाधव मॅडम खूप छान करतायत, अतिशय सुंदर. तेजस्वी थेटे मॅडम खूप छान करतायत, अतिशय जबरदस्त. सुनीता महाराणा मॅडम आहेत, खूप छान करतायत, अमेझिंग. अंकिता गोटे मॅडम खूप छान, अमेझिंग, जबरदस्त. संदीप शिंदे सर खूप छान करतायत, अतिशय सुंदर आणि अमेझिंग. त्याचबरोबर सविता पाटील मॅडम खूप छान करतायत, अमेझिंग. अलका पवार मॅडम खूप छान करतायत, जबरदस्त. शैला निकुम मॅडम सुद्धा खूप सुंदर करतायत, अमेझिंग करतायत. त्याचबरोबर भाग्यश्री येवतीकर मॅडम खूप छान करतायत, अतिशय सुंदर असे एक्सरसाइज करतायत सर्वच लीडर, अमेझिंग, अनबिलेबल. यानंतर आपले ग्रेट लीडर चेंज करतील स्टेप. पाहू शकताय नेक्स्ट स्टेप आपले great leader Shobha Rasal madam, Rajaram Bail sir, Manisha Patekar madam next step दाखवतील, पाहायचे प्रत्येकाने. बघू शकताय डाव्या हातामध्ये बांबू पकडायचा आहे आणि जमिनीवरती ठेवून उजव्या हाताचा पंजा डाव्या पायाच्या गुडघ्याला टच होईल अशा पद्धतीने ग्रेट लीडर शोभा रसाळ मॅडम वयाच्या पंचावन्नव्या वर्षी छान असे एक्सरसाइज करताय. सव्वीस सोळा किलो फॅट लॉस करून अतिशय सुंदर असे एक्सरसाइज आणि बीपी सारखी गोळी सुद्धा त्यांची बंद झालेली आहे बॉस. अतिशय जबरदस्त एक्सरसाइज, अतिशय सुंदर एक्सरसाइज, आनंदाच्या वातावरणामध्ये एक्सरसाइज करताय सर्वच लीडर, अनबिलेबल, खूप छान, अमेझिंग. प्रत्येकाने पाहायचे डाव्या दोन्ही साईड बघू शकता, एक साईड पंचवीस, दुसरी साईड पंचवीस आणि त्यानंतर पन्नास स्टेप. असं सुंदर आणि अमेझिंग एक्सरसाइज करायचे. पन्नास स्टेपसाठी आपण जाणार आहोत great leader Archana Dhege madam, Suchita Pawar madam. अतिशय सुंदर आणि अमेझिंग पन्नास स्टेपसाठी सज्ज झालेले आहेत. खूप छान पद्धतीने पन्नास स्टेप करतायत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty. Amazing. Next step आपले ग्रेट लीडर दाखवतील. बघू शकताय प्रत्येकाने पाहायचे आणि स्वतःमध्ये छान बदल करण्याचा प्रयत्न करायचा. नेक्स्ट स्टेप दाखवत आहेत. बघू शकताय पाठीमागच्या साईडने बांबू लॉक करायचे, उजव्या हाताचा पंजा डाव्या पायाच्या गुडघ्याला टच झाला पाहिजे अशा पद्धतीने स्टेप दाखवले. अतिशय उत्कृष्ट आणि छान. प्रत्येक लीडर अतिशय छान आणि सुंदर असे एक्सरसाइज करतोय, खूप छान, अनबिलेबल.
यानंतर वैशाली दैतुले मॅडम, प्राजक्ता भुजबळ मॅडम रेडी राहायचे. अतिशय सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज करतायत. बघू शकताय नेक्स्ट स्टेपसाठी पन्नास स्टेपसाठी Prajakta Bhujbal madam, Vaishali Daitule madam, all leader Sneha Gaikwad madam, Mukta Kadam madam जवळ उभा राहायचे. दोन्ही एका कॅमेऱ्याच्या समोर दोघांनी राहायचे. जोडीना आणि गोडीना अमेझिंग एक्सरसाइज करायचे पन्नास स्टेपसाठी. वैशाली दैतुले मॅडम, प्राजक्ता भुजबळ मॅडम खूप छान करतायत. Amazing. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty. Amazing. Prajakta Bhujbal madam, Vaishali Daitule madam. Next step आपले ग्रेट लीडर चेंज करतील. Mukta Kadam madam, Sneha Gaikwad madam एका कॅमेऱ्याच्या समोर उभं राहायचे. दोन्ही कॅमेऱ्याच्या समोर एकाच साईडला उभं राहायचे. नेक्स्ट स्टेप दाखवतोय, बघू शकतोय दोन्ही हातामध्ये बांबू पकडायचे, आपल्या पायाच्या बोटाला टच झाला पाहिजे अशा पद्धतीने स्टेप घेतलेली आहे. खूप छान, अतिशय सुंदर आणि अमेझिंग एक्सरसाइज करताय ग्रेट गुरु मीरा भैर मॅडम, राजाराम भैर सर, मनीषा पाटेकर मॅडम खूप छान करताय, जबरदस्त. पन्नास स्टेपसाठी Ujjwala Jadhav madam, Aruna Wadekar madam, Somnath Wadekar sir ready राहायचे पन्नास स्टेपसाठी. नक्कीच अतिशय सुंदर आणि जबरदस्त एक्सरसाइज करताय सर्वच लीडर, खूप सुंदर.
जितने हमारे देश के नौजवान हैं, हाथ में तिरंगा उठा लिए और बगावत करने के लिए तैयार हो गए।
पन्नास step. Ujjwala Jadhav madam, Ujjwala Jadhav madam पन्नास स्टेप. ये देखिए पन्नास step. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty. Amazing. Somnath Wadekar sir, Aruna Wadekar madam, Ujjwala Jadhav madam खूप छान. नेक्स्ट स्टेप आपले ग्रेट दाखवतील. बघू शकतायत अतिशय छान आणि सुंदर खांद्यावरती बांबू पकडलेला आहे आणि बघू शकताय ज्यांना मणक्यामध्ये प्रॉब्लेम आहे त्यांनी सावकाश करण्याचा प्रयत्न करा. टेन्शन घेऊन कोणी एक्सरसाइज करणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची. प्रॉपर एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच आयुष्य छान बनणार आहे. अतिशय उत्कृष्ट आणि छान एक्सरसाइज करताय, खांद्यावरती बांबू पकडून अमेझिंग. बघू शकताय प्रत्येक लीडर अतिशय सुंदर एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच सर्वजण ग्रेट आहात.
बघू शकता नेक्स्ट स्टेप सुद्धा घेतलेली त्यांनी, अतिशय सुंदर आणि अमेझिंग. प्रत्येक लीडर ग्रेट आहे, खूप छान पद्धतीने एक्सरसाइज करतोय. अमेझिंग. पन्नास step Trupti Jagtap madam, Kanchan Kokare madam, Mangal Mandekar madam. अतिशय छान आणि अमेझिंग. पन्नास स्टेप पूर्ण करायचे. पन्नास step. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine and fifty.
Sunita कान खोल के सुना।
Amazing. Kanchan Kokare madam, Trupti Jagtap madam. Next step आपले ग्रेट लीडर चेंज करतील. Next step next step next step. अतिशय सुंदर आणि अमेझिंग. दोन्ही हातामध्ये बांबू पकडायचे. एक वेळा आपल्या पायाच्या समोरून, म्हणजेच बघू शकता गुडघ्याच्या समोरून आपल्या पायाच्या बोटाला टच झाला पाहिजे, अशा पद्धतीने स्टेप घेतलेले. खूप छान. पोटावरील फॅट कमी करण्यास नक्कीच मदत होणार आहे. अतिशय उत्कृष्ट करताय मनीषा पाटेकर मॅडम, ग्रेट गुरु राजाराम भैर सर. अतिशय छान आणि सुंदर एक्सरसाइज. नेक्स्ट पन्नास स्टेपसाठी मुक्ता कदम मॅडम, स्नेहा गायकवाड मॅडम आणि मंगल मांडेकर मॅडम रेडी राहायचे. अतिशय सुंदर अशा पद्धतीने पन्नास स्टेप पूर्ण करायचे आहेत. अतिशय छान आणि सुंदर एक्सरसाइज करताय सर्वच लीडर. अमेझिंग.